नमस्कार, आजच्या ठळक बातम्या. रिसनगाव तालुका लोहा येथील दिव्यांगाच्या वडिलोपार्जित वन जमिनीवर असलेल्या घरांची व शेतातील पिकाची वन परिक्षेत्र मंडळ लोहा यांनी डोजने नासाडी करताना दिव्यांग बांधव विनवणी करीत रोखण्यासाठी पुढे येताच दिव्यांगास केली मारहाण. तक्रार करता सहपोलीस निरीक्षक माळाकोळा माळाकोळी तालुका लोहा यांनी संबंधितांना दिव्यांग कायद्याप्रमाणे गुन्हा नोंद न करता एन सी आरची केली नोंद. नांदेड जिल्हा प्रतिनिधी. लोहा तालुक्यातील रिसनगाव येथील दिव्यांग असलेले चांदू देवराव गोरटकर यांच्या वडिलोपार्जित वन जमिनीवर वन हक्क कायदा दोन हजार सहा अंतर्गत वैयक्तिक वन हक्क दावेदाराचे आज अतिक्रमण निष्कासित निष्कासित न करण्याबाबत दिनांक वीस जून दोन हजार चोवीसला माननीय जिल्हाधिकारी नांदेड यांची लेखी आदेशाची वन परिक्षेत्र मंडळ लोहा यांनी लेखी आदेशाची आदेशाला दाखवली केराची टोपली दाखवून दिव्यांगाचे वडिलोपार्जित वन जमिनीवर असलेल्या घराची जमिनीवर असलेल्या घरांची व शेतातील पिकाची वन परिक्षेत्र मंडळ लोहा यांनी डोजरने नासाडी करताना दिव्यांग विनवणी करत रोखण्यासाठी पुढे येताच दिव्यांगास केली मारहाण. तक्रारसह पोलीस निरीक्षक माळा कोळी यांना दिव्यांगाने दिल्यानंतर त्यांना तीन ते चार वेळा चकरा मारून सुद्धा पोलीस स्टेशन माळा कोळींनी दखल न घेतल्यामुळे दिव्यांग वृद्ध निराधार मित्र मंडळ महाराष्ट्र संस्थापक अध्यक्ष चंपतराव डाकोरे पाटील कुंचिलकर यांच्याकडे तक्रार करताच सहपोलीस निरीक्षक माळाकोळी यांना डाकोरे यांनी या दिव्यांगास न्याय का मिळत नाही असे विचारले असताच त्यांच्या निवेदनाची दखल घेऊन त्याने एन सी आरद्वारे त्या वन परिक्षेत्र मंडळावर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. दाखल केलेला आहे, पण त्यांना दिव्यांग कायद्याप्रमाणे संबंधित गुन्हा का नोंद करण्यात आलेला नाही असे म्हणतात. दोषीवर पुन्हा दिव्यांग कायद्याप्रमाणे न करता एन सी आरचीच नोंद केलेली आहे. माननीय उपसंरक्षक वन विभागांना नांदेड यांना दिनांक वीस दोन हजार चोवीस रोजी जिल्हाधिकारी नांदेड यांनी दिलेले पत्र, शासन परिपत्रक, आदिवासी विकास विभाग क्रमांक याचिका दोन हजार सोळा, पत्र क्रमांक एकशे चोवीस ऑब्लिक कार्यालय चौदा, दिनांक दिनांक दहा ऑब्लिक दोन हजार बावीस, पत्र क्रमांक दोनशे त्रेचाळीस ऑब्लिक फ अब्लिक तीन दिनांक अठ्ठावीस नोव्हेंबर दोन हजार बावीस या जिल्हाधिकारी नांदेड यांच्या आदेशाची पायमल्ली करून एका हाताने एका डोळ्याने अंध साठ टक्के दिव्यांग श्री चांदू देवराव गोरटकर यांचे वडिलोपार्जित रिसनगाव येथील गट क्रमांक नऊशे सत्तावन्नमध्ये दोन हेक्टर वन जमिनीवर वडिलोपार्जित जमीन असून कुटुंबाचा उदरनिर्वाह चालवत असताना माननीय जिल्हाधिकारी नांदेड यांनी माननीय वन उपरक उपवनरक्षक वन विभागांना नांदेड यांना वीस दोन दोन हजार चोवीस रोजी लेखी आदेशात फक्त संदर्भ क्रमांक दोनचे शासन परिपत्रकानुसार दाखल प्र दखल दाखल प्रकरणात अंतिम निर्णय होईपर्यंत दावेदाराच्या ताब्यातील वनजमिनीचे अतिक्रमण निष्कासित करण्यात येऊ नये असे निर्देश जिल्हाधिकारी नांदेड यांचे असून सुद्धा वन विभागाकडून फक्त नमूद दावेदाराच्या कब्जातील वन जमिनीवर राहते घर काढून त्यातील लाकडे घरसामान शेजारच्या गावी हरणवाडी तालुका लोहा येथे टाकून दिले. असे करू नका. माझे वडील वयस्कर ऐंशी वर्षाचे असून मी दिव्यांग साठ वर्षाचा, पत्नी दिव्यांग, मुलं, सुना, नातू तसेच गाई, बैल, शेळ्या, कोंबडे असा परिवार त्या झोपडीत असताना पाऊस चालू असताना दिव्यांग वृद्ध कुटुंबाचा गुरे जनावराचा विचार न करताच दिव्यांगाचा मोबाईल हिसकावून घेऊन मारहाण करून माझे घर व शेतातील पिकाची डोजरने काढून मला त्रास दिनांक एक ऑगस्ट दोन हजार चोवीस भर पावसात वन परिक्षेत्र मंडळ लोहा पथकाने फक्त दिव्यांगावरच अन्याय केल्यामुळे दिव्यांगाचा कायदा दोन हजार सोळाप्रमाणे गुन्हा नोंद केला नाही. रिसनगाव येथील वन जमिनीवर अनेक जणांचे शेती जमीन कब्जेदार असताना गावातील फक्त एखाद दिव्यांग अकुशल शक्तिहीन असल्यामुळे माझे एकाचेच शेतातील घर पेरलेले पीक जमीनदोस्त डोजरने करून दिव्यांगास मारहाण केल्याप्रकरणी व सध्या माझे राहते शेतातील घर उद्ध्वस्त केल्यामुळे माझे कुटुंब पुन्हा ताटपत्रीत त्याच ठिकाणी राहत असल्यामुळे भर पावसात होत असलेल्या त्रासाची त्वरित चौकशी करून दोषीवर कठोर दिव्यांग कायद्याप्रमाणे कडक कारवाई करून दिव्यांगांना न्याय द्यावा असे विनंती अर्ज माननीय जिल्हाधिकारी नांदेड यांना दिनांक पाच सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी देण्यात आलेले आहे.
हा, जाऊ द्या, काढू द्या, काढू द्या त्याला, तेवढा काढू द्या.
त्यांची दखल न घेतल्यामुळे पुन्हा बारा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी माननीय उपविभागीय अधिकारी कंधार यांना निवेदन देऊन विनवणी करण्यात आलेली आहे.
तुम्ही कलेक्टर ऑफिसला जाऊन बसा आता.
तसेच लोहा तहसीलदार यांनासुद्धा बावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी निवेदनाद्वारे दिव्यांग बांधवास न्याय मिळावा, निवेदनाद्वारे अन्यायग्रस्त रिसनगाव येथील चांदू गोरटकर यांनी केलेली आहे. जर दिव्यांग बांधवास योग्य तो न्याय योग्य तो वेळी नाही झाल्यास माझे वडील वयस्कर असल्यामुळे, या पावसाचे दिवस असल्यामुळे या पावसामध्ये माझ्या वडिलाच्या तब्येतीमध्ये बिघाड होण्याची शक्यता आहे. माझे गुरे ढोरे जनावरे माझ्या दिव्यांगाचा, माझ्या दिव्यांग कुटुंबाचा, माझ्या वयस्कर वडिलांचा विचार करून या शासन प्रशासनाने त्वरित माझ्या अर्जाची दखल घेण्यात यावी. जर माझ्या अर्जाची दखल शासन प्रशासन त्वरित नाही घेतल्यास मी कलेक्टर ऑफिससमोर, जिल्हाधिकारी कार्यालयासमोर बेमुदत धरणे आंदोलन, एक तर दिव्यांगांना न्याय हक्क द्या, नसेल तर दिव्यांगास स्वइच्छा, दिव्यांगास व दिव्यांगाच्या कुटुंबास स्वइच्छा मरण्याची परवानगी मिळावी म्हणून मी अर्जाद्वारे शासन प्रशासनाकडे वेळे त्वरित मी अर्ज देऊन विनंती करण्यात येत आहे, करण्यात करणार आहोत. तरी मायबाप शासन प्रशासनाने या दिव्यांग कुटुंबास त्वरित न्याय द्यावा अशी विनंती चांदू गोरटकर यांनी दिव्यांग मित्रमंडळ चॅनल चॅनलला दिलेल्या निवेदनाद्वारे आणि दिलेल्या सर्व फोटोसहित, दिलेल्या सर्व कागदपत्रासहित ह्या दिव्यांगाला न्याय द्यावा अशी विनंती या निवेदनाद्वारे चांदू गोरटकर यांनी दिलेली आहे.
कोंबडे शेरडं आलेत का?
यासाठी शासन प्रशासनाने गंभीर दखल घेऊन या दिव्यांग बांधवास दिव्यांग कायदा दोन हजार सोळा कायद्याप्रमाणे दिव्यांगास त्वरित न्याय द्यावा. न्याय जर दिव्यांगास नाही दिल्यास दिव्यांग वृद्ध निराधार मित्र मंडळ महाराष्ट्र या अन्यायग्रस्त दिव्यांगाच्या बाजूने सक्षम उभे राहून शासन प्रशासनाला जाग करण्यासाठी संघर्ष करण्यात येईल असा इशारा दिव्यांग वृद्ध निराधार मित्र मंडळाकडून देण्यात येत आहे.